जय जोहार, जय आदिवासी. व्हिडिओ बनवण्याचं मूळ कारण म्हणजे मागील त्रेचाळीस दिवसापासून आदिवासी विकास विभाग येथे आश्रमशाळा रोजंदारी कर्मचारी यांचं जो बिराड आंदोलन सुरू आहे, त्यामुळे आपल्या आश्रमशाळेतील मुलांना खूप मोठा शिक्षणाचा फटका बसतोय व बिराड आंदोलनात आपल्याच आदिवासी शिक्षकांचं नुकसान होतंय. यामागे आपल्या आदिवासी मुलांना रोजंदारीपासून कमी करून एखाद्या ठेकेदाराला ठेका देऊन सगळ्या आश्रमशाळा सरकारला काबीज करून घेण्याचं धोरण मला दिसून येत आहे. हे नाशिक आदिवासी विभाग हे आपल्या समाजाचं आहे व सध्या हुकुमशाही सरकारचे चालू आहे. हे आमचा समाज कदापि सहन करून घेणार नाही. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल व येत्या पंचवीस ऑगस्टला उलगुलान जन आक्रोश मोर्चा आहे, त्यामध्ये आपल्या सगळ्या आदिवासी बांधवा बांधवांना मोठ्या संख्येने जमा व्हायचं आहे. मी माझ्या समाजासाठी व येणाऱ्या पिढीसाठी या मोर्चामध्ये सामील होणार आहे. तुम्ही पण नक्की या. जय जोहार, जय आदिवासी.